लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 30 ऑक्टोबरच्या भागामध्ये घाबरलेल्या कलाला आधार देत आता इकडे सांगत असतो अद्वैत की हे बघ, तू चिंता करू नकोस, सगळं ठीक होईल. पण खरं सांगू का तर आता 6 महिने संपत आलेत. आता याच्या पुढे ज्या ज्या वेळेला तुला आता भीती वाटेल किंवा ज्या ज्या वेळेला तुला आता असं काही होईल त्यावेळेला मी तुझ्या सोबत नसणार आहे, तुला सावरायला, तुला आवरायला, त्यामुळे तुला एकटीलाच हा सगळा मार्ग काढायला लागणार आहे. जेणेकरून हे सगळं तो बोलत असतो, जेणेकरून कलाच्या मनामध्ये आता इकडे अद्वैतबद्दल जे काही प्रेम, आपुलकी, माया आहे ते बाहेर यावं. आता तोपर्यंत इकडे आपल्याला दाखवलं जातं की राहुलने सरोजची सही तर घेतले, पण एकट्या सरोजच्या सहीवरती त्याला ही प्रॉपर्टी मिळणार नसते. त्याला या प्रॉपर्टीसाठी आबांच्या सह्या हव्या असतात आणि त्यामुळे तो विचार करतो, सरोज मामीची सही तर झालेली आहे, पण आत्ताच्या आत्ता मला आबांची आजच्या आज सही घ्यायला पाहिजे, त्याशिवाय माझा प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार नाहीये. असं म्हणत तो आता आबांची सही कशी घ्यायची, काय घ्यायची या गोष्टीचा विचार करत असताना आता इकडे तो विचार करतो, काही झालं तरी सुद्धा मला लवकरात लवकर आता आबांच्या सहीचा जुगाड काहीतरी करायला पाहिजे. हे सगळं चालू असताना आपल्याला कॅफेमधला सीन दाखवला जातो. इकडे सोहम आता स्वतःला या सगळ्या सिच्युएशन मधून बाहेर काढण्यासाठी छानपैकी पेंटिंग करत असतो आणि ज्या वेळेला हे पेंटिंग त्याचं चालू असतं तेव्हा त्याच कॅफेमध्ये काजल आणि तिचा होणारा तो नवरा हे दोघं जण आलेले असतात आणि सोहम मागे वळून पाहतो, ही तर काजल आहे, काजल कुणासोबत आले म्हणून आता तो मोठ्या उत्सुकतेने तिकडे पाहायला लागतो. तर त्याला खूप अशी एक वयस्कर व्यक्ती तिकडे दिसते आणि त्यानंतर मग आता इकडे सोहमचं डोकं फिरतं, कारण ज्या पद्धतीने ती व्यक्ती काजलचा हात धरत असते हे सगळं सगळं त्याला काही आवडत नाही आणि तो लगेचच तिकडे येतो आणि त्यानंतर तो म्हणायला लागतो, कोण आहात तुम्ही, सोडा हात सोडा, काय चाललंय हे सगळं. यावरती ती व्यक्ती सांगायला लागते, म्हणजे तोच तिचा नवरा सांगायला लागतो की हे बघ, तुझा काहीतरी गैरसमज झालाय, तू कोण आहेस. यावरती काजल दोघांनाही शांत करत सांगायला लागते, हे ना हे माझ्या बहिणीचे मिस्टर आहेत असं ती म्हणते. त्यावरती काजलचा नवरा थोडा शांत होतो आणि तो म्हणतो, अच्छा हे तुमच्या बहिणीचे मिस्टर आहेत का, ठीक आहे ठीक आहे, अहो मी ह्यांचा होणारा नवरा आहे, तुम्ही असं काय करताय, मला ओळखलं नाहीत का? असं म्हटल्यावरती तो आता खूपच चिडतो आणि काजलचं लग्न आणि ते सुद्धा मला न सांगता असं म्हणत त्याला आता प्रेक्षकांना खूपच राग आलाय आणि त्याच रागाच्या भरात तडक तिकडून तो निघून गेलाय. त्यानंतर मग आता कॅफेमध्ये हा जो काही तमाशा झालाय त्यामुळे सगळेच जण आता खूपच अस्वस्थ झालेले असतात आणि मग तो कॅफेचा मालक सगळं वातावरण शांत करण्याचा प्रयत्न करतो. बरं, हे सगळं चालू असताना काजल मात्र आता आपल्याच नवऱ्याची बाजू घेते आणि त्यानंतर आता इकडे सोहमला तिकडून जायला सांगते. चिडलेला सोहम राग राग करत तिकडून निघून जातो. तोपर्यंत घरामध्ये रजनी सांगत असते, मी सगळ्यांसाठी चहा कॉफी ठेवते आबा, असं म्हणत ती सगळ्यांना चहा कॉफीसाठी विचारत असते. त्याच वेळेला इकडे आता सोहम येतो. सोहम आल्यावरती ती म्हणते, सोहम तुझ्यासाठी सुद्धा आता पटकन कॉफी ठेवते. त्यावरती सोहम प्रेक्षकांना खूपच चिडतो, मला नको आहे ती कॉफी, ती कॉफी तूच पी असं तिला म्हणायला लागतो. असं म्हटल्यावरती मग मात्र लगेचच आता इकडे ती म्हणते काय झालं याला, मला तर काही कळतच नाहीये, असं अचानकपणे का रागावलाय हा, असं ती म्हणायला लागते. तोपर्यंत आता इकडे राहुल सांगायला लागतो, काकी एक काम कर ना. राहुलला निमित्तच हवं असतं प्रेक्षकांनो. आणि राहुल आता सांगायला लागतो, काकी तू एक काम कर, सध्या त्याला तुझी खूपच गरज आहे, त्यामुळे तू त्याच्या पाठोपाठ जा, ताबडतोब जा आणि त्याला आता समजाव, मी इकडे बघतो. यावरती ती सांगते, अरे आबांची कॉफी द्यायची आहे. यावरती तो म्हणतो, आबांची कॉफी ना, तू बिलकुल चिंता करू नकोस, आबांची कॉफी मी देतो, तू जा बरं. आता त्याला ते निमित्तच हवं असतं प्रेक्षकांनो की काही झालं तरी आबांच्या रूममध्ये जाणं. मग तो जी रजनीने आबांची कॉफी बनवलेली आहे ती कॉफी आता इकडे घेतो आणि ती कॉफी घेतल्यावरती तो ताबडतोब आता मात्र त्या कॉफीमध्ये असं काहीतरी टाकतो की आबांना या सगळ्यामध्ये आता बेशुद्ध पडतील आणि त्यामध्ये आबा आता त्याच ग्लानीमध्ये आबा सही करून टाकतील. आणि हे सगळं करत असताना तो दक्षता घेतो की आपल्याला या सगळ्यामध्ये आता कुणीही पाहणार नाही. आणि हे सगळं होत असताना तो आता त्या कॉफीचा मग घेतो आणि मग घेऊन आता तो ताबडतोब तिकडून निघतो. आणि तोपर्यंत इकडे आता सरोज असते आणि तो विचार करतो की सरोज मामीला काय सांगायचं किंवा सरोजला या सगळ्यामध्ये काय बोलायचं, असा विचार करत असतानाच तो आता सरोजला अचानकपणे, त्याचं नशीबच प्रेक्षकांना चांगलं असतं की सरोजला अचानकपणे एक कॉल येतो आणि सरोज या सगळ्यामध्ये तिकडून आता निघून जाते. मग ताबडतोब आबांच्या रूममध्ये तो आता पेपर घेऊन जातो. इकडे सरोज निघून गेल्यामुळे त्याचं काम अर्ध सोपं झालेलं असतं आणि तो आबा येऊ का मी असं म्हणत आबांच्या खोलीमध्ये त्याने प्रेक्षकांना एंट्री केलेली आहे. आबांच्या खोलीमध्ये एंट्री केल्यावरती मग आता तो आबांच्या जवळ येतो आणि आबा मी तुमच्यासाठी कॉफी आणलेली आहे असं म्हणायला लागतो. त्यावरती आबा थोडेसे चिडतात आणि आबा सांगतात, तुला कोणी सांगितलंय, मी सरोजला सांगितलेलं होतं आणि रजनी माझी कॉफी घेऊन येईल. यावरती आता सोहम इकडे सांगायला लागतो राहुल, अहो आबा असं काय करताय, ही कॉफी बनवलेली आहे ती सुद्धा रजनी काकीनेच, रजनी काकीने कॉफी बनवले आणि ती कॉफी बनवून तिने फक्त मला द्यायला सांगितलेली आहे, त्यामुळे ती कॉफी फक्त मी घेऊन आलेलो आहे, मी कॉफी बनवलेली वगैरे नाहीये असं म्हटल्यावरती मग आता आबा थोडेसे हे होतात आणि तो सांगतो, आबा असे काय करताय, मी तुम्हाला या सगळ्यामध्ये फक्त आणि फक्त कॉफी देण्यासाठी आलोय असं म्हटल्यावरती आता इकडे आबांचा नाईलाज होतो आणि आबा विचार करायला लागतात, ठीक आहे हा कॉफी घेऊन आलाय तर मी कॉफी घेतो. त्यानंतर मग आता आबा कॉफी घेतात. ज्या वेळेला आबा कॉफी घेतात त्यावेळेला आता इकडे त्यांना ग्लानी यायला लागते, म्हणजे हे जे काही यांनी या कॉफीमध्ये टाकलेलं असतं त्या टाकलेल्या पदार्थामुळे आता आबांना ग्लानी येते आणि लगेचच हा आपला डाव साधायला लागतो. तो आता ताबडतोब आबांना सांगतो, आबा माझ्या नावावरती जी काही प्रॉपर्टी आहे ना ती प्रॉपर्टी तुम्ही आता अद्वैतच्या नावावरती करा. आत्तापर्यंत ज्या गोष्टी माझ्या नावावरती आहेत त्या गोष्टी तुम्ही अद्वैतला देऊन टाका. असं म्हटल्यावरती आता ह्याच्या पेपरवरती सही करा बरं, मला या सगळ्या प्रकरणातून मोकळं करा बरं, कारण ना मला या सगळ्या प्रकरणामध्ये खूपच त्रास होतो हे सगळं हँडल करायला, किंवा मला स्वतःला या सगळ्यामध्ये हे नको आहे. असं म्हटल्यावरती मग आता तो सांगायला लागतो की आबा सही करा. आबांचं डोकं धरून आबा बसलेले असतात आणि त्यावेळेला मग आता तो सांगतो, आबा आबा करताय ना सही, आबा करताय ना सही, असं म्हणत तो आता आबांवरती प्रेशर टाकायला लागतो, जेणेकरून या सगळ्यामध्ये आता आबांनी लवकरात लवकर सही करावी. आबा मुळातच आता म्हणजे ते आधीच त्यांना त्रास होत असतो आणि त्यानंतर त्रास होत असताना आबा आता पटकन सही करून मोकळे होतात आणि आता सगळं काम त्याचं झालेलं असतं. म्हणजे त्यांनी आधी सरोजची सही, मग आबांची सही, चांदेकरांची सगळी प्रॉपर्टी रोहिणी आणि राहुलच्या नावावरती झालेली असते प्रेक्षकांनो. बरं, हे सगळं चालू असताना मग त्याच वेळेला इकडे कलाला काहीतरी अस्वस्थता जाणवत असते. तिला या सगळ्यामध्ये आता जाणवत असतं की आपल्या सोबत काहीतरी चुकीचं होतंय, पण काय होतंय याची मात्र तिला काडी मात्र कल्पना नसते. आणि हाच अस्वस्थपणा येत असताना तिथे चालता चालता तोल जातो, चप्पल तुटते आणि मग त्याच वेळेला अद्वैत तिला सावरतो. अद्वैत सावरतो आणि आता तो तिला बोलायला लागतो की असं काय करतेस, आत्ता 6 महिने मी तुला सावरायला आहे, पण यानंतर मी तुला सावरण्यासाठी नसणार. इकडे तोपर्यंत आबांची सही घेऊन आता राहुलचं काम तमाम केलेलं असतं राहुलनी आणि त्याचबरोबर राहुल आता ते काम करून तिकडून बाहेर पडलेला असतो. आणि तोपर्यंत या गोष्टी कुणालाच माहिती नसतात की नक्की आता काय झालंय ते. तोपर्यंत कला आणि अद्वैत घरी येतात. कला आपल्या रूममध्ये जाते, राहुल थोडक्यात निश्वास सोडतो आणि त्याच वेळेला इकडे सोहमला मनवण्यासाठी आलेली आहे रजनी. आणि रजनी म्हणते, सोहम अरे काय करतोस तू असा, काय झालंय नक्की तुला, माझ्याशी काही बोलशील का? असं म्हटल्यावरती मग आता सोहम म्हणतो, नाही मला काही बोलायचंय. यावरती तिकडे अद्वैत आवाज ऐकून येतो आणि मग त्यावेळेला रजनी म्हणते, बघ ना अद्वैत, अरे मी ह्याला काहीतरी विचारण्याचा प्रयत्न करतेय पण हा काही नीट माझ्याशी बोलतच नाहीये, मला खरंच कळत नाहीये की याचं नक्की काय चाललंय ते. असं म्हटल्यावरती मग आता तो म्हणतो, तू जा काकी, मी बोलतो त्याच्याशी. असं म्हणत तो आता बोलण्यासाठी येतो. आणि काय झालंय सोहम? सोहम म्हणतो, दादा ज्या व्यक्तीवरती आपलं खूप प्रेम आहे आणि ती व्यक्ती आपल्या डोळ्यासमोर दुसरी कोणाची तरी होणार, या गोष्टीसारखी दुसरी वाईट गोष्ट कोणती आहे का, तू मला सांग. लगेचच अद्वैतला आपल्या डोळ्यासमोर कला आठवते आणि खरंच की सोहम जे काही बोलतोय ते बरोबरच बोलतोय. असं जर का एखादी व्यक्ती आपल्या आहे आणि ती दुसऱ्याकडे जाणार हे आपल्याला तरी कसं सहन होईल. सोहम बोलत असतो काजलबद्दल, पण इकडे अद्वैत विचार करत असतो तो म्हणजे कलाबद्दल. अद्वैत विचार करतो, नाही नाही, मला सुद्धा खरेला सोडून जाता येणार नाहीये, म्हणजे मी सुद्धा खरेशिवाय कसं काय राहू. यावरती आता इकडे सोहम म्हणतो, ज्या व्यक्तीवरती आपण प्रेम करत होतो, ज्या व्यक्तीला आपण आता आपली मानत होतो आणि ती व्यक्ती अचानकपणे सोडून निघाल्यावरती काय होईल आपलं? तसंच माझं झालेलं आहे. नाही विसरू शकत आहे मी काजलला, नाही तिच्याशिवाय राहू शकत आहे आणि काजलचं लग्न ठरलेलं आहे. एक एक करत अनेक गोष्टी आता इकडे तो बोलतोय बोलतोय, पण अद्वैतला फक्त एकच गोष्ट ऐकू येते आणि ती म्हणजे आपली आवडती व्यक्ती दुसरी कुणाची झाली तर आता काय करा. आणि तो विचार करायला लागतोय, सोहम बरोबर बोलतोय, मी जर का या सगळ्यामध्ये आता खरेला आत्ता जर का मी सोडलं तर ही गोष्ट किती चुकीची ठरणार आहे. नाही नाही, माझ्याकडून ही चूक होता कामा नये, असा तो विचार करायला लागतो. आणि आता इकडे त्याला समुपदेशकांनी जे काही सांगितलंय ते सतत आठवायला लागतं आणि त्यानंतर तो अधिकच गडबडतो आणि विचार करायला लागतो, नाही नाही, मी ह्यांचं म्हणणं ऐकणार नाहीये, कारण जर का आम्हाला दोघांना वेगळं करण्यासाठी हा जर का हे असेल तर नाही, मला कलापासून वेगळं व्हायचं नाहीये, मी खरेशिवाय खरंच जगू शकत नाहीये. त्याला पहिल्यांदा प्रेक्षकांनो आपण आता कलाला या विषयावरती बोललं पाहिजे किंवा तिच्या मनात काय आहे हे जाणून घेतलं पाहिजे असं वाटत असतं. सोहम त्याची त्याची बाजू सांगत असतो, पण आता अद्वैतच्या मनामध्ये वेगळाच विचार चालू असतो आणि मग तो विचार करतो की मी खरेकडून काढून घेईन की तिच्या मनात काय चाललंय. आणि मग तो येतो आणि सांगायला लागतो, खरे मला तुला काहीतरी सांगायचंय, मला तुझ्याशी काहीतरी बोलायचं आहे, मला तुला काहीतरी विचारायचंय. कला म्हणते सांगायचंय, बोलायचंय, विचारायचंय, काय करायचंय? यावरती तो सांगतो सांगून विचारायचंय, विचारू का? यावरती ती म्हणते बोल की. यावरती तो सांगतो खरं तर ही गोष्ट ना माझ्या मित्राची आहे, माझ्या मित्राबद्दलची एक गोष्ट मला तुला विचारायची आहे. यावरती कला म्हणते कसं आहे चांदेकर, अरे तुला माहिती आहे का, म्हणजे आता ज्या ज्या वेळेला लोकांना आपल्या मनातली गोष्ट सांगायची असते ना त्या त्या वेळेला प्रत्येक वेळेला ते आता मित्राची गोष्ट सांगायची आहे, अजून कुणाची गोष्ट सांगायची आहे असंच म्हणत बसतात आणि त्यानंतर मग ते आपलीच गोष्ट सांगतात. यावरती तो म्हणतो तू जर का असंच काहीतरी बोलत बसलीस ना तर मात्र आता मला मला हे सगळं नाही आवडणार. असं म्हटल्यावरती ती सांगते ठीक आहे बोल बाबा तू. आणि मग ती अद्वैतला बोलायला सांगते आणि तो सांगतो माझा मित्र आहे, त्याची बायको आहे, ती बायको आता त्याला सोडून जाण्याचा विचार करते आणि ती दुसरा कोणाचा तरी होण्याचा विचार करते, तर माझा मित्र आता काय करेल? यावरती मग आता कला सांगायला लागते, हे बघ चांदेकर, ज्याचा त्याचा पर्सनल निर्णय असतो त्यामध्ये आपण इंटरफेअर करू शकत नाही आहोत. तुझा तो मित्र, त्या मित्राने काय करायचं हे त्यानेच ठरवू दे. असं म्हटल्यावरती मग आता तो सांगतो असं कसं, अगं ती त्याची बायको आहे ना, मग ती कशी काय त्याला सोडून जाऊ शकते? यावरती आता इकडे ती म्हणते चांदेकर ही तर आपलीच गोष्ट ऐकल्यासारखी मला वाटते. असं म्हटल्यावरती आता इकडे तो चांगलाच गडबडतो आणि तो म्हणायला लागतो खरे तुला काहीतरी मी विचारतोय ना, तर या गोष्टी तू मला सांगशील की नाही सांगशील? यावरती मग आता ती सांगते हो तू काय बोलतोयस ते मला कळतंय, पण त्यांचा त्यांचा निर्णय आहे, तो निर्णय त्यांचा त्यांचा त्यांनी त्यांनी घ्यावा असं मला वाटतंय. असं म्हटल्यावरती आता इकडे अद्वैत अस्वस्थ होतो आणि तो विचार करतो, खरे मला काहीच बोलली नाही की ती बायको चुकीचं करते, तिने त्याला सोडून जायला नको आहे किंवा वगैरे वगैरे असं काही ती बोलतच नाहीये, म्हणजे हिच्या मनात सुद्धा मला सोडून जाण्याचा विचार आहे की काय, ही सुद्धा मला सोडून जाईल का, असं आता तो म्हणायला लागतो. त्यानंतर कला मात्र विषय बदलते, तिच्या डोक्यात काहीतरी वेगळाच विषय चालू असतो. अद्वैत खूप अस्वस्थ होतो आणि तो आता आपला स्वतःशीच विचार करतो, म्हणजे खरेच निश्चय झालाय का की 6 महिने झाल्यावरती आता इकडे मला सोडून जायचं ते, असं म्हणत आता इकडे तो अस्वस्थ होतो आणि निघून जातो. आणि कला विचार करते, हा कशाबद्दल बोलत होता, म्हणजे ह्याला भीती वाटती आहे का की मी ह्याला सोडून जाईल, आणि किती गोड आहे हे सगळं, हे सगळं मला खूप आवडतंय. तोपर्यंत इकडे आता राहुल किचनमध्ये आपल्या स्वतःसाठी कॉफी करत असताना कला काहीतरी डायनिंग टेबलवरती शोधायला येते आणि त्याच वेळेला राहुलच्या फोनवरती रोहिणीचा मेसेज आलेला असतो. रोहिणीचा मेसेज, आज ठरलेलं काम झालं का, सह्या झाल्या का? आणि हा मेसेज ऐकलं वाचल्यावरती कला विचार करते, रोहिणी मॅडम तर सगळ्यांच्या समोर याच्यावरती इतकं चिडतात, याला इतकं बोलतात, मग आज अचानकपणे इतकं प्रेमाने कसं काय बोलत आहेत? नाही नाही, या दोघांच्या मध्ये काहीतरी चाललंय का, किंवा या दोघांचं काही चाललंय का, काहीतरी गडबड आहे असा कला विचार करायला लागते आणि त्याच वेळेला ती या सत्यापर्यंत शोधण्याचं ठरवते. बरं, तोपर्यंत हे सगळं चालू असताना अद्वैत आणि कला एकमेकांकडे कबुली देतात की काही झालं तरी 6 महिने झाल्यावरती सुद्धा आपण वेगळं व्हायचं नाहीये. आणि त्यानंतर मग ते दोघांना कबुली देऊन डिवोर्स पेपर फाडून टाकतात. आणि त्यानंतर इतकंच करून कला प्रेक्षकांनो थांबलेली नाहीये, तर ती आपल्या बहिणीला वाचवायला निघाली. इकडे आता दोघांचा साखरपुडा विधी हे सगळं चालू असताना म्हणजे काजल आणि तो जो नवरा तिचा होणारा असतो ते चालू असताना इकडे आता कला येते आणि थांबवा हे सगळं, आत्ताच्या आत्ता हे लग्न थांबवा असं ओरडते. त्यावरती मग आता संगीता म्हणते, कले काय करतेस तू? नारळ फुटायच्या वेळेला कला येते आणि आई हा निर्णय एकटी तू घेऊ शकत नाहीयेस, हा निर्णय काजल घरातले सगळे मंडळी मिळून घेणार, तू एकटीने हा निर्णय कसा काय घेतलास असं म्हणत तिला ओरडायला लागते आणि हे लग्न थांबवते. कलाने हे लग्न थांबवून काजलवरती खरे तर उपकार केलेत, पण यापुढे काजलचं काय होणार, यापुढे काजलला या सगळ्या प्रकरणामधून सुटका मिळणार का हे येणाऱ्या भागातच कळणार आहे.